जूनमध्ये लावलेली हळद बघा आता रेडी झाला आहे. त्याची सर्व पानं बघा कशी वाळल्यात, म्हणजे समजावं की आपली हळद रेडी होते. तर बघा हळद आता ही दिसायला पण लागली. अगदी प्राकृतिक म्हणजे असं पण म्हणू शकतो की नैसर्गिकरित्या उगवलेली अशी ही हळद आहे. कुठलंही खत नाही, कुठलीही मेहनत नाही आणि कुठलंही त्याच्यावर कसलीच प्रक्रिया केली नाही, काही नाही. बीजसुद्धा आपलं घरचंच होतं, तेच वापरलं आहे. तर नमस्कार, मी प्रियंका आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि कुदळी घेतलं आहे आणि हळद काढायला सुरुवात केलं आहे. तर बघा ही हळद मी लावलं आहे, जूनमध्ये लावली होती. तो व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केला होता. आणि बघा ही अशी आपली हळद रेडी झाली आहे. हा मातृकंद आहे आणि त्याच्यापासून ही हळद रेडी झाली आहे. ही हळद जरी आता दिसायला ह्याचे कंद खूप छोटे असले तरी अगदी प्राकृतिक म्हणजे जशी बी लावल्यानंतर काहीही न करता ही उगवलेली हळद आहे. आणि ह्या हळदीचा रंग एवढा सुंदर आहे, अगदी अप्रतिम. त्यामुळे ह्याची साईज जरी छोटी असली तरी क्वालिटी खूप भारी आहे. तर आता ही हळद मी एक एक करून अशी काढून घेते. तर हळद काढण्या अगोदर त्या हळदीला पाणी देणं बंद करायचं. इथे थोडासा ओलावा आहे, कारण इथे माझी दुसरी झाडं आहेत, त्या झाडांसोबतच मी ही हळद लावली होती. त्यामुळे त्या दुसऱ्या झाडांना पाणी दिलं तर तो थोडासा पाणी ह्या हळदीलासुद्धा लागत होता, म्हणून थोडासा ह्या जमिनीमध्ये ओलावा आहे. पण हळद जर आपल्याला काढायची असेल तर त्या अगोदर तिला पंधरा दिवसापासून पाणी देणं बंद करा आणि आपली हळद खूप सुंदर अशी तयार होते. तर बघा ही अशी मी आता हळद काढून घेते. आणि ही हळद तुम्हाला सांगते मी, माझ्याकडे हे जे आपण गावठी बीज म्हणतो त्या हळदीचं बीज आहे, त्यामुळे हिची साईज छोटी आहे, पण ही खूप औषधी अशी हळद आहे. आणि ही हळद मी लावली त्याच्यानंतर मी कुठलंही म्हणजे रासायनिक तर नाहीच, पण आपलं ग घरगुती कुठलं शेणखत किंवा कंपोस्ट खत असं ते सुद्धा कुठलंही खत नाही वापरलं मी. फक्त हळद लावली आणि पाऊस आला, पावसावरती उ हळद उगवली, त्याच्यानंतर त्याची वाढ होत गेली. त्यानंतर पाऊस गेल्यानंतर मी हिला अधूनमधून पाणी देत होती आणि आता ही हळद रेडी झाला आहे. तर आज मी ही सर्व काढते. तर तुम्हाला पण मी सांगते की जर तुम्हाला पण तुमच्या गार्डनमध्ये हळद लावायची असेल तर तुम्ही हळद अगदी सहजरित्या लावू शकता. जमिनीत लावायची असेल तरी हरकत नाही आणि जमिनीत नसेल तरी तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये, एखाद्या प्लॅस्टिक बॅगेमध्ये हळद लावू शकतात. मार्केटमध्ये हळदीचे कंद मिळतात, तेच कंद आणून तुम्ही जूनमध्ये ते कंद लावायचे आणि तुमच्याकडे जे कुठलं खत असेल ते वापरा किंवा कुठलंही खत मी लावलं त्याप्रमाणे केलं तर कुठलंही खत न वापरता ही अशी हळद रेडी होत असते. पण कंपोस्ट वगैरे वापरलं तर हळद थोडी चांगली तयार होईल. ही मी नैसर्गिकरित्या हळद कशी उगवते हे मला बघायचं होतं, त्याकरता मी ही अशीच हळद लावून हिला कुठलंही खत नाही, नाही बेड तयार केली आणि ही अशी हळद मी तयार केली. तरीसुद्धा खूप छान अशी हळद तयार झाली आहे. आणि ही ह्या हळदीचं बी जे होतं ते छोट्या साईजचं होतं, त्यामुळे ही हळद छोट्या साईजची आहे. तर दुसरीसुद्धा मी हळद लावली आहे, जे मोठं हळदीचे कंद होते माझ्याकडे चांगल्या ह्याचे, ते तीसुद्धा हळद माझी रेडी झाली आहे. आणि त्या हळदीचे जे क हळद क तयार झालं आहे ती खूप मस्त अशी आणि मोठ्या साईजची रेडी झाली आहे. पण ही गावठी पत बी होतं माझ्याकडे, जे छोट्या साईजचं बी होतं आणि जसं बी होतं त्याप्रमाणेच तिच्यापासून जी हळद रेडी झाली आहे. तर आपण ही हळद रेडी करताना कुठलंच काही न करता, म्हणजे कुठलंही खत वगैरे न वापरता एकदा हळद लावली की ती अशी तयार होत असते. बघा, ह्या हळदीचा कलर अगदी अप्रतिम आहे. तर इथे लावली होती मी जी हळद ती बघा सर्व काढून झालं आहे आणि आता ही हळद मी वेगळी करून घेते. ह्याला जे वाळलेली पानं आहेत, माती आहे थोडीफार, ती सर्व साफ करून घेते. आणि आता ह्या हळदीमधनं मी पुढच्या वर्षी लावण्यासाठी सुद्धा बी ठेवणार आहे. ते बी कुठलं ठेवणार आहे ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच. त्या अगोदर ह्या ब ही सर्व साफ करून घ्यायची, ह्याला माती असेल ती सर्व काढून घ्यायची. आणि जर आपण या बीसाठी जर हे बियाणं ह्याच्यामधून ठेवायचं असेल तर आपण ही हळद पाण्यामध्ये भिजवायची नाही. आपण जी घरगुती वापरासाठी जी हळद ठेवणार असतील ती हळद पाण्यामध्ये धुवून घेतली तर हरकत नाही, पण जी आपण बी करता ठेवायची आहे ती आपण अशीच काढून ठेवायची आहे. म्हणून मी आता ही हळद पाण्यामध्ये धुवून घेणार नाही आहे, कारण अगोदर बी तयार करणार आणि नंतर जी घरगुती वापरायची हळद असेल हळद तीच फक्त मी धुवून घेणार आहे.
तर अशी सर्व अशी हळद काढून झाले आणि बघा ना, कुठलीही मेहनत न करता फक्त थोडंसं आप फक्त बी लावण्याची मेहनत केली होती आणि त्यापासनं ही अशी ऑर्गॅनिक आपल्या गार्डनमधली हळद मिळाली आहे. आणि ह्या हळद जी आहे ही खूपच सुंदर आहे आणि आनंद तर खूपच आहे. तर तसंच आता जी हळद काढली त्याच्यामधून जो पाला पाचोळा निघाला, जे वेस्टेज होतं ते सर्व हळद काढलेले जे खड्डे तयार झाले होते त्यामध्येच टाकून घेणार. त्यामुळे आपलं जमिनीमध्ये कंपोस्ट तर तयार होणारच, तसंच आपली जमिनीचा सुपीकता वाढते आणि आपले की गार्डनमध्ये सुद्धा कचरा होत नाही, गार्डन पण स्वच्छ राहते. तर असा हा मी सर्व जे वेस्टेज होतं ते जमिनीमध्ये टाकून त्याच्यावर माती वाळवून घेणार. आणि आता तुम्हाला मी दाखवते की जी मी दुसरी हळद लावली आहे, जी अजून हार्वेस्ट करायची बाकी आहे, ती पण कशी आहे. तर बघा, ही आहे दुसरी हळद जी मोठ्या साईजची आहे. ती अजून हिची पानं थोडीफार अजून हिरवी आहेत म्हणून मी ही अजून हार्वेस्ट नाही केली. तसं आपण हळद ही एक वर्षाने असं नाही तर दोन वर्ष तीन वर्षसुद्धा जमिनीमध्ये ठेवू शकतो आणि एक पुढच्या वर्षी किंवा दोन वर्षांनी आपण हळद हार्वेस्ट करू शकतो. पण मी घरगुती वापरासाठी आपली दरवर्षी हळद हार्वेस्ट करते आणि पुन्हा जूनमध्ये नवीन लावत असते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही बघा, ही आता मी ग गार्डनमधून हळद घेऊन आलं आहे आणि ह्याच्यातले जे बियासाठी मला बेणे ठेवायचे आहेत ते काढून घेणार आणि बाकीची हळद घरगुती वापरासाठी ठेवणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अजून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.